तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनंतर we are going to go to the trek. Where we are going to go? We are starting from zero. म्हणजे आपण पहिल्यांदा जे ब्लॉग बनवले ते गणगड कोरीगड, तेच आता आपण परत एकदा बनवणार आहे. कोरीगडला जाणार आहे आणि जमलं तर गणगडलाही जाऊ, किंवा आपण थोडंसं लेट आहे आपल्या आळशी माणसामुळं. अं, बघू आता किती कवर होतंय, काय कवर होतंय. जितकं कवर होईल तितकं तुम्हाला दाखवू. आपली नवीन युनिकॉर्न, आपली बुलेट तर काय नाही आहे. बुलेट is gone to गावाला. बुलेट गावाला गेलेली आहे आणि अण्णाची आपली पॅशन आहे नेहमीची. बाईकवर चाललो आहे रायडिंग करायला विदाऊट रायडिंग गिअर, कारण आपल्याकडे रायडिंग गिअर नाही, आपण गरीब आहे. आपल्याकडे हा माणूस है. दिल से तो हम अमीर है क्योंकि हमारे पास ये आदमी है, ये आदमी मेरी औरत. देख सकते हो हमारे चंदू काका सराफ है और ये हमारी गाड़ी. दोस्तों, हम अभी लोनावाला के ट्रैफिक में फंसे हैं. धीरे धीरे गाड़ियाँ चल रही है और हम भी धीरे धीरे चल रहे हैं किनारे किनारे. देख सकते हो पीछे पीछे तक लाइन है और हम धीरे धीरे चल रहे हैं. फिर भी मैं व्लॉग निकल रहा हूँ क्योंकि मेरी खुजली है.
गाड़ी रुकी है.
गाड़ी नहीं रुकी रे बाबा, गाड़ी चल रही है ना धीरे धीरे. एक चंदू बाबा कुछ बोलेगा अभी.
नहीं नहीं, मैं कुछ नहीं बोला. बहुत भीड़ है और अ, इसकी वजह से गाड़ी अभी रुकी हुई है हमारी.
आणि ह्याच्यामुळे आपल्याला हिंदीत ब्लॉग बनायला लागतो, याला मराठीच कळत. <laughs> मराठी शिके काय?
सॉरी.
बोल मराठी.
हेलो दोस्तों, मैं एक्चुअली हिंदी बात करता हूँ. म्हणजे हिंदी आते, मैं थोड़ा थोड़ा मला माहित है मराठी.
हा, थोडं थोडं शिकतोय.
हाँ, थोड़ा थोड़ा सीखतो है.
हा, शिकल हळूहळू.
हाँ, शिकला और लगता है थोड़े दिन में मैं मराठी सीख जाऊंगा.
हा हा, ठेवा.
दोस्तों का हेल्प है.
हा, छोड दो अभी.
दोस्तों.
मराठी बोलत, हिंदी चीनी भाई भाई बोलत.
हाँ, मला माहित है मराठी थोडं थोडं. हाँ हाँ,
थो- थोडं थोडं येतं, माहित नाही. हा, आता शांत बस. अं, हे आपल्या हिंदी भावाला घेऊन आपण आलोय भुशी डॅमवरती. डॅमवरती आलोय भुशी. आपल्या भावाला झाली आहे खुशी. झाली का खुशी?
बहुत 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 खुशी और दोस्तों के साथ बहुत मजा आया. और क्या लोकेशन है, मस्त एकदम व्यू है चारों तरफ से, ये पहाड़ी पहाड़ी है, इधर सब पानी भी है, अपना झरना गिर रहा है उधर, कितना बढ़िया.
हा हा, झरना नहीं रे बाबा, वो तालाब है, तालाब.
ऐसा मत बोलो, आओ झरना है.
हा, ठीक है, झरना है. भाई बोले दुनिया डोले. कोई नाही. भावांनो, आलेला आहे पाऊस. आम्हाला होती लोणावळा फिरायची हाऊस. ट्रॅफिक बघू शकता. और ये चंदू काका सराफ आमचा भिजलाय आणि आमचे हे अं, काय बोलतात त्याला, मोरके, टकले मोरके, बॅग पार सरकार गेलीत निघून.
भीग गया पूरे गीला.
आयला. देवी और सज्जनो, मला नाही दिसत.
मैं चलाऊं क्या? तू निकाल.
अभी कोरीगढ़ का था, जो तुम कहोगे उधर हम चलेंगे. हा हा, तर यत्र चंचू पात्र. आता आपण आलेलो आहे कोरीगडच्या पायथ्याला. गाडी तिकडं पार्किंग करायला कार्यकर्त्यांची चालली आहे झटापट. आणि इथून जाणार आहे काय माहिती. मी आलोय सुसू करून कडक मध्ये. तिथं एक बॅग खाली ठेवून मस्त पैकी पार्किंग करत्याल कार्यकर्ते. बघू आता कसं काय होतंय नियोजन ते. आपल्या चंदू काकांनी केलेलं आहे कांड. नवीन नवीन गाडी केलंय उद्घाटन.
आता आपण बघूयात काय लागला आता एक स्टार्टर मध्ये.
मारून बघ ना.
का बिछड़ा हुआ भाई बंधु मिल गया, देख सकते हो. भैया जी हाथ करो एक बार. अरे भैया जी रिस्पॉन्स नहीं दे रहे.
ए चिप टुप ले क्या?
हाँ ले लो चिप्स विप्स.
मी मी काहीच करलेलं. अहो एक जण पेमेंट करा.
आओ.
पेमेंट. हेलो
हाँ तो चंदू काका अभी हमारे लिए लेने वाले चिप्स चिक्की. इतने दूर से आए कि हम आदमी को खर्चा लगा रहे हैं.
क्या केलं
क्या क्या लेना है कुछ भी ले ले.
क्या केलं?
आमचा भंगार दिसतोय हो, ह्याच्या बापाने असं कपडे घालून आलतो. बघू शकता मित्रांनो, हा आहे आपला आपुलकीचा कोरीगड. कोरीगडच्या ह्या टोकावर जाणार आहे आम्ही आणि त्या टोकावर पण भरपूर मोठा आहे. तिकडून एमबीवाली दिसती कडक मध्ये. आणि हे आमचे सगळे नन्हे मुन्ने साथी आहेत तिकडे. हा शंभर टक्के शंभर टक्के. आणि एक आपला तिकडे साथी गेलाय आणि तिथून वरून दाखवतो आता काय असेल ते नियोजन. टोळी टोळी मला सोडून गेली कुठं तरी मायला. ये तो सही नहीं है ना, मैं ऐसे गद्दार साथी था. आ, आ गई टोळी, टोळी आ गई कैमरा में.
चंदू काके, चंदू आजा.
अरे ये हमारा अन्ना आगे पहुंच गया लेके गन्ना. गाड्या तर इथं जोरात आहेत, पण आपली गाडी लाला नेली, भंड अंड संड लाला. आता आम्ही खाणारे वाटाणा. वाटाणा खाऊन आम्हाला येणार ताकद. ठेवा पण नो. ही अशी सरळ वाट आहे आणि इथून अशा एंट्री आतमध्ये गडावरती जायला. सगळा चिखल झालेला, आता पावसाचे दिवस आहेत. आत्ताच पाऊस पडून गेला पण कडक ऊन पडले. घसराघसरी होऊ शकते. कोण जरी घसरलं तरी कॅमेरा आपला चोवीस तास चालू आहे, लगेच कॅप्चर करणार. मला वाटतं एक माणूस घसरू शकतो. <laughs> बघू आपण आता. मला वाटतं मीच घसरेल पहिला. माझी लेस सुटल्या, बांधावी लागेल. चला चंदू काका, घसरणार आहे माणूस. मला वाटतं मीच घसरू शकतो, डायरेक्ट तोंडा पडेल. चला चला, अण्णा घसरला, आलाय आलाय, कॅप्चर झालाय.
मुझे
हा हा
थांब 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 थांब.
अवघड हाय थोडस. तेरा दे.
ले ना फिर. ए मेरा हरा मंडन निकाल.
बूट स्वच्छ करतोय, पुढे जाऊन काय होईल त्याला माहितच नाही अजून. हा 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 माझ्यापेक्षा तर स्वस्तच बूट आहे, तीनशे रुपयावाला, <laughs> तरी स्वच्छ करतोय. सहासष्ट सदुसष्ट किलोचे स्क्वॉट्स मारणार आहे. मारा स्क्वॉट, चला स्क्वॉट मारा. <coughs> अरे तू क्यों आ रहा है बीच में? मित्रांनो, फुल घनदाट आहे जंगल आणि त्यात आम्ही करणार आहे ट्रेकिंग. तुम्हाला काय वाटलं? ट्रेकिंग करणार आहे. एकदम कडक आता वातावरण झाले, पाऊस फक्त आला नाही पाहिजे, कारण रेनकोट लाना हम भूल गए. <laughs> सरजी सरजी. इथून चालू झाल्या पायऱ्या भावांनो. आपला चिखलाचा रस्ता संपला, माणसाचा खतरा टळला आणि आता चालू झाल्यात पायऱ्या. बघू शकता पायऱ्या थोड्याशा झाल्यात, अजून भरपूर प्रवास आहे. दम लागलाय का लागलाय काय माहित, लागलाय पण थोडासा. आणि गर्दी आहे, एक्सपेक्ट नव्हतं केलं पण आहे. पोचलोय आपण गणेश दरवाजा. काय रे चंदू बाबा, बघू शकता
हो हो गणेश दरवाजा
वरती पोचलो आता.
ये दिखाइए.
ॲड्रेनलिन रश झाले, डोपामिन हिट झाले आणि चाललं आता. बघू शकता आपण आलोय वरती. बऱ्याच दिवसांनी आपण बऱ्याच दिवसांनी आपण ट्रेकिंगला आलोय.
साला अपना वीडियो बना रहा है, इधर बना.
आणि एकदा कॅमेरा त्याच्या बघू शकता आपण आता मोरगिरीच्या आपलं सॉरी काय कोरीगडच्या कोरीगडच्या बुरुजावर जिथून दिसती बघू शकता आपण चाललोय मोरगिरीच्या कड्यांवरून. आणि हे काय छोटासा चौकोनी बुरुज आहे का काय आला आहे काहीतरी स्टेज बनवला. आणि बुरुजाच्या आजूबाजूला सगळं ढग उतरले, बघू शकता. तलावीत आपण गेल्या वेळेस पाणी तोंड बिंड धुतलं होतं. अण्णा काय करतोय काय माहित कॅमेऱ्यात मध्ये मध्ये येडा. व्ह्यू इतका सुंदर आहे मित्रांनो की तुम्ही आलंच पाहिजे. मी आज बऱ्याच दिवसांनी आलोय.
लोग यहाँ कोरिगढ़ किला जो इनकी लोनावाला में पड़ेला, महाराष्ट्र में, पुणे में, पुणे में ना, हाँ पुणे के महाराष्ट्र के लोनावाला में आ, पड़ेला।
हा
और बहुत खूबसूरत नज़ारा भाई जाके। और देख सकते हैं हम बादल के एकदम उसे ऊपर ऊपर चल रहा चलत हैं जा। हाँ, और साइड में आप नीचे देख रहे हैं, नीचे से पूरे बादल है।
मित्रांनो, आपण कोरीगडच्या झेंडा बुरुजवर आहे. तिथून अख्खा व्ह्यू दिसतोय प्रॉपर, रनवे बिनवे अँबी व्हॅली, अख्खा मुळशी दिसतंय इथून, बघू शकता. आणि मी आता इथून उडी मारतो आणि तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवतो. तिथं थोडासा छोटासा धबधबा पण आहे आणि आपलं फोटोशूट चाललंय कार्यकर्त्यांचा. आणि बघू शकता व्ह्यू. तिथं आम्ही गाडी पार्किंग केली.
इथं इथं गाडी पार्किंग केली आणि आलोय इथं. बघा व्ह्यू. शूट इथं शूट सगळं झालेलं आहे. ड्रोन शॉट एक घेतलेला काकांनी, आपल्याला मिळाला तर बघू थोडासा ॲड करू आणि बघू शकता. चाललोय आता पुढं. पुढचा पुढचा stop, next stop, direct stop. चला <laughs> एकदम अण्णाची फोटोग्राफी दाखवतो तुम्हाला. अन्नागिरी, अन्नागिरी बघा, शंटेगिरी असते तशी अन्नागिरी. कोरिगड हा सोळाशे सत्तेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यात लोहगड, विसापूर आणि आजूबाजूचे घनगड, मोरगिरी सोबत आपल्या स्वराज्यात सामील केला. आणि पुढं तो सतराशे मध्ये कुठले पेशवे, पंत सचिव, पंत सचिवांनी परत जिंकून घेतला.
पंत सचिव त्यांनी परत जिंकून घेतलं.
आणि पुढं मग अठराशे अठरामध्ये कोणता इंग्रज, इंग्रजांनी तो किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला आणि तोफेने उडवला सगळं.
अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी तोफेने उडवून दिला. तोफेने उडवला, हा तोफेने किल्ले उडवले.
तोफेने सगळं किल्ल्याला उडवून दिला.
अठराशे अठरा मध्ये लय किल्ले उडवले.
अठराशे अठरामध्ये जे किल्ले उडवले त्यात हा पण किल्ला सामील होता. त्यामुळं आता आपल्याला बरं बा बरंच काही बघायला भेटत नाही महाराजांचं किल्ल्यावरती. फक्त हे क तटबंदी आणि बुरुज शिल्लक राहिलेले आहेत, त्यांचं कारणीभूत त्याला सगळे इंग्रजच आहेत. आणि एवढंच. जाऊ आता आपण पुढं, आणि पुढं काय आठवलं आढळलं तर तुम्हाला दाखवतो, नाहीतर आपलं चालूच आहे. नदी फारच मोठी आहे, बरंच काय काय असावं इथं, पण आता काहीच नाही. दोन मंदिरं उरली आहेत, बाकी तलाव आहेत. भरपूर मोठा असं पठार आहे एकदम. आणि तटबंदी पूर्ण आहे तशी आहे, म्हणजे मला वाटतं परत रिबिल्ड केली आहे बरीच तटबंदी. आणि व्ह्यू बाकी लय कडक आहे. तोप अरे छोटीशी, तिचं बाकीचं कुठे आहे अण्णा?
बाकीच नाही, नाही.
नळी आहे फक्त तोपाची, बाकीची गाडी नाही आहे. गाडी त्यांनी तोडली, कारण गाडी असायची लाकडी. आणि ये हे लोहा, बीड बीड लोह नाही जाय म्हणजे माझा बिजण्यापासने मला वाचवेल आमच्या देवाच्या कृपेने. आता दर्शन घ्यायला जातो बूट काढून. मस्तीला वय नसतं, सगळी साठ वर्षाचे काका लोक आहेत. तो पाणी
ए वो हरा हरा पानी क्यों दिख रहा है, मिट्टी वाला क्यों दिख रहा है? अरे उसमें हरी मिर्ची डाली है.
क्या समझा, और उसमें लाल मिर्च, इसलिए वो लाल दिख रहा है, वो हरा दिख रहा है. मित्रांनो, आपण सगळं फिरून कोरीगडला आता बाय बाय टाटा करतोय आणि आता आपण त्या गडाची उतरण चालू करतोय. उतरून आपण परत घनगडवर जायचा प्लॅन आहे. वा, इथून उतरत आम्ही आलोय. आमचे कार्यकर्ते अजून मागच आहेत आणि आमचा अण्णाचा गन्ना आलाय आणि परत इथून उतरायचंय. अजून थोडंच राहिलं, एकदम पंधरा मिनिटात खाली जाऊन जाईल, टेन्शन नाही. आपल्याला एक जंगली फळ भेटलेले, आता त्याला गुगल करून जेमिनाय करून आम्ही बघतो त्याचं नाव काय आणि तुम्हाला कळवतो.
बघू शकता, this is the fruit what we got here.
Passion fruit म्हणते, passion fruit.
And the Google is telling that this is the fashion passion fruit. कमेंटमध्ये सांगा नक्की हे काय आहे आणि तुम्हाला काय ह्याच्याबद्दल माहीत असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. तर आपण पार्किंगला पोचलेलो आहोत विथ अण्णा ओनली. बाकीची दोघं तर अं, अजून वरतीच आहेत. तर आपण अं, चाललोय आपल्या गाड्यांपाशी थांबूयात जाऊन आणि काहीतरी खाल्लं पाहिजे मला असं वाटतंय.
पेठ शहापूर.
काहीतरी खावा.
पेठ शहापूर आहे होय.
पेठ शहापूर या गावाचं नाव आहे जिथे पायथा आहे.
निलेश निलेश ऐंशी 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 तक चला.
तर कोरीगडवरनं घनगडकड जायचं आता.
ऐंशी लाव कॅमेरा.
मधीच आलाय कोणाचा तरी फोन, आम्ही नसतो उचलत. <laughs> और चंद्रेश अभी गाड़ी लेंगा पेल ना पेन
मैं नहीं
जिसने लाया उसको दे फिर.
चला गणगडला.
आणि आता प्रवास चाललाय घनगडकडे. डाळ घेतल्या, चार वाजल्यात, सहापर्यंत रिटर्न यायचा आपला टार्गेट आहे.
वाजले चार.
बघू आता आपले कार्यकर्ते कसे काय चाला चढतायत, काय करतायत. आणि दिलेल्या रेनकोटची कमाल, भिजलो नाही, झाली आहे धमाल. आणि आपण आलो आता घनगडच्या पायथ्याला आणि घनगडच्या वाट आता शोधत शोधत निघायचंय. पाऊस पडतोय जोरात आणि आम्ही आलोय घनगडच्या दारात. चला निघाली आमच्या चौघांची वरात एकदम तालात आणि सुरात. चला तू काका आमचे एकदम भारी दिसतात हो. टक्कल बघा, हे ट्रान्सप्लांट करायचं आहे हो, हे ट्रान्सप्लांट करायचं आहे हो.
चला, कसं आहे कसं आहे?
चहा खारी खाऊन आपण निघालोय घरी. घरी थोडासा फंबल झाला हात, अ, आवाज ह्याला हात मुळे हात आला रे.
कुठं आहे हा त्याचा?
What is this nonsense अण्णा. आणि भिजलोय कडक मध्ये.
माझा मित्र म्हणतो थांबू इथं.
आणि काय इथं राहतं का इथं काय आपल्याला जायचं आता घरी.
हा चला.
आपण चाललोय घरी चंदू काकाला घेऊन मस्त गोळीगत.
हो बाटली
वरती काय घनगड वरती जात नाही, कोरिगड आज बास करतो.
हो, ते बाटली काढायची.